आज परत एकदा आपले नेसरीच्या पुढे एक आपला एक फॅन आलाय, छोटो आलाय, बसला इथं. यशानं घेऊन आलाय, यश यश आलाय. कसं काय काय आलं रे? स्क्रोल करत होतास, काय विषय झाला? फॅन बंद करूया, आवाज कमी आला. हा बोल.
स्क्रोल करायला वाटतं रे, रील्स मागे वाटतं लागले.
होय काय? मग कुठलं गाव म्हणलं? नेसरीच्या पुढं शिपूर.
होय, शिप्पर. ना तुझे रोज ब्लॉग बघते रे, असं झालं होते एकदा स्क्रोल करता करता.
हा
मग ह्याचं हे भेटलं, म्हटलं हा कुठं, म्हटलं नंतरला सर्च मारल्यानंतर हजऱ्या जातो.
हा
मग ते नंतरला रोजच बघायला लागलो.
होय काय? कसे आहेत ब्लॉग, कसे आहेत?
भारी, एक नंबर.
हा आता गावात जरा सबस्क्रायबर लाव सगळ्यांना, वाढव जरा तिकडं मित्रा मित्रांना.
<laughs> चालतंय चालतंय. हम्म.
भाई सकाळी फोन केला मला यशान, मला काय यशान सकाळी मला फोन केलाय, म्हणलं काय रे बोल की नाही, तुझा एक फॅन आलाय. मी म्हणलं घेऊन ये म्हणलं त्याला इकडं. नाही म्हणलं लाजते ते. सकाळी काय येत होतास मग तू?
हा, असंच की.
सात दिवस मनाई तयारी केल्या वाटते. मनाई तयारी केल्या म्हणणार आता जरा भेटा जाऊया, आवरून बिवरून आले भावी आपलं. म्हणलं लाज लाज होतो सकाळी की नाही. काय विषय नाही बाबा, असंच प्रेम करत राहावा, आयुष्य हार्ड करा. ओके
येस, चालतंय.
बोला मग
नाही, कसं नाही, म्हणजे असंच की घरातल्या घरात काय ना काहीतरी वीटवरती काढत होतो.
मग कशा ब्लॉग करत होता?
टाइमपास असंच की कधी कंटाळा आला की.
कधी करायचं? किती किती वर्ष मग आत्ता
आताच की कधी कधी असं ते सौरभ जोशीचे ब्लॉग ते बघून.
किती बघतो सौरव जोशी ब्लॉग? मी पण बघते बाबा त्याचे ब्लॉग.
होय, रोज
हा दररोज बघतोस? सौरव सौरव जोशी विषय हार्ड आहे.
सकाळी उठल्या भेटतेच की.
सौरव जोशीने बाबा जी वॅगन घेतल्या.
हं.
अरे ब्लॉगर सौरव जोशी तुम्हाला माहिती आहे काय? जी वॅन घेतलाय, जमीन घेतलाय, लय काय काय विषय हार्ड आहे त्याचा. आणि मग आत्ता सध्या करा ब्लॉगिंग तू?
नाही, मी असं असंच करायचो कधी कधी टाइमपासला, कंटाळा आला की असंच करायचं कधी बी.
होय कर, कट्टा आलाय करतोय निवांत विषय आहे. असा आहे विषय. बरं आहे बरं आहे.
सुमिताच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा प्रत्येक व्हिडिओला आणि मोठ्याने शेअर करा. आपला गावातलाच आहे, त्याला जरा एकदम सपोर्ट करा.
हे आभारी आभारी आहे. साईड की ह्याचं पण एक्सपायरी झाली, संपल्या. ह्याची पण एक्सपायरी संपल्या. एक एक महिना झाला ते आता आजारी पडलं तर खाल्लंच नाही. सगळं बी सी डबल ए आहे. This is protein, this will expire in one month, so I have to finish this only. Muscle tech. भाऊ मी जिमला आलेलो, त्या भाऊ आपले भेटले.
शुभम म्हणून शुभम पवार.
हा शुभ शुभम म्हणून आहे, शुभम म्हणून ते त्याचा मित्र आहे. ह्यो माझा व्हिडिओ बघतोय, सांगायला आला व्हिडिओ बघतोय. हे काय हे काय आणि हे काय. तुझं नाव काय? विराज. तुझं नाव? अर्णव. हे असं असंच बघत राहा, सपोर्ट करत राहा.
चला बाय. दिवस
आता दीडशे वर्ष झाल्यात.
कुणाला?
हा, मला चढ झाली खरं कमी नाही.
होय होय काय?
मला काय वय कळत नाही, हातात आले माहिती नाही.
बरोबर. मग
काय
अजून चालत येते एवढ्या लांब ना? केवढ्या लांब चालत येत आहे म्हणलं अजून?
जाताना तर रिक्षा, येताना चालायला लागतंय.
रिक्षा येताना चालत.
एकदा बसलो ना, हातात धरा, वर उठवा, मग ते मनातल्या मनात म्हणावे केव्हा जातोय आता, जाईत नाही लवकर, सगळं करून जायचं.
हम्म. <laughs> जाईत जाईत नाही.
बरोबर आहे का नाही?
भाई साहब खतरनाक.
शरद पवार, मोदी सगळे माझी माणसं, वरची सगळी माणसं माझी.
होय ना? सगळी
आता बागा आहेत आता चांगल्या सपल्या बागा, पाऊल काढला बागा सपल्या.
नाही नाही सपल्या सगळ्या. होय, बागा सपल्या, विषय एंड आहे बागाचा. मग पाऊस
एक बाई आहे, एक साहेब आहे आणि आज्ञा आहे एक.
कोण अरण्या?
चालले आपण लेवीत राहायचे.
हा हा हा. पाऊ पाऊस पडणार आहे का नाही मग?
साखर कारखाना कुणी चालू केलं मी.
तुम्हीच चालू केला होय. आजाराचे बाहुबली आहे तुम्ही. हा,
दोन धरणं वर, तीन धरणं मी केल्यात, अण्णांनी एकच केलं खानापूर.
किती वय आहे मामा तुमचं? होय, बरोबर बरोबर. किती अंदाजे वय आहे तुमचं आता?
बाजारपेठेतलं गोडाऊन मी केलेलं आहे माणसाच्या सेवेसाठी.
होय होय, तुम्हाला मानत्या सोडायला इथं मी बघितलेले वेळा.
वय सांगा, वय सांगा.
वय किती आहे तुमचं? वय किती आहे?
अण्णा फडक्याला सगळ्यांनी विचारा, पेटल्या माणसांनी ते गोडाऊन कुणी बसलं चापून बोला,
हा हा.
सफाई सांगतात शिवशंकर महाराजांनी केलेलं आहे.
होय होय, महाराज विषय हार्ड आहे महाराजांचा. महाराज म्हणे पाऊस पाऊस पाडतात म्हणे महाराज.
पाऊस पाडतोय का एकदा काय?
हा कसा? हा
त्यांनी देवीला बघाय नाही, गणपतीला बघाय नाही, पाऊस बंद आहे बंद.
होय होय. तुम्ही म्हणलेला की गणपती देवीला आमच्या इथं पाऊस बंद होणार म्हणून.
तो दवाखाना कोणी बांधलाय?
हा
नाताचा मी बांधलाय.
हा हा
शिव शिवसेना होती आणि त्याच्यात मी यायला लागलो आणि गाडी खडी वाळू सगळं तयार केले यांनी.
हा हा हा
महाराज आले, महाराज आले, महाराज आले, शिवसेना.
हा.
ते आता जनतेला सेवेसाठी आहे महाराज, पाऊस बंद करा.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा हा
काय गप सगळ्यांनी राहायचं म्हटलं.
हा
मंत्र केला, पाऊस बंद झाला.
हा. होय.
त्यांना विचारा.
नाही, खरं आहे सोडा ते. आम्ही अनुभवले तर तुम्ही म्हणताय ते होतंय.
हा,
आता पाऊस त्यावेळेला नवरा महाप्रसाद होता माहिती आहे, आणि तुम्ही म्हणला पाऊस येणार नाही जावा म्हणाला.
महाप्रसादाला पाऊस बंद, देवीला पाऊस बंद.
बंद बंद. होय, तुम्ही म्हणलेला होता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून पुण्याला आता माझ्या वर्ध नाही छत्रपती.
जय. होय ना, बरोबर.
हो का?
अजून
खोटं नाही हा?
हा
नाही, त्याचं खरं आहे रे.
मी साधा आहे, साधा नाही आहे.
हा
सगळी तुमची घरे दारं सगळी कोणी त्या भूकंपानं हल्लेली आहे.
हा
नाक कापली नाक आणि पहिल्या ह्याला गटार आलं माहिती आहे.
हा तुम्ही केला म्हणून केला ते सगळं.
रुंदीकरण.
समाजात तुम्ही चांगलं सकारात्मक घड घडवला, हा बदल घडवला तुम्ही त्यावेळेला, आणि आता बी घडवताय. एक नंबर.
बरं चलूया,
चला चला, चांगलं वाटलं भेटून तुम्हाला. पाय पड तुमच्या.
धन्यवाद.
जरा ओळख राहून दे.
हा ओळख आहे हो, ओळखायला का वळ ओळख नसा काय. आत्ताच्या पिढीला पिढीला तुम्ही काय सांगणार आहे? आत्ताची पिढी आहे की नाही, तुम्ही काय सांगणार या पिढीला?
आताच्या पोरांना काय सांगणार?
आताच्या पोराची
हा
हा, कसं वागा काय
पोरीनी डोळं मारून पळवून घ्या, चांगली म्हणून करून घ्या. आपल्या ऐकू यायचं बंद आहे, ते आता अवघड आहे.
त्या तरुण पिढीला, आजच्या तरुण पिढीला तुम्ही काय सांगणार आहे सा?
आजच्या तरुण पिढींना काय ते मी अभ्यास देणार आहे.
हा
सभा बसवून लाख माणूस पाहिजे.
हा इथं सांगा, सगळे पोचते, सगळ्यांनी पोच.
हा,
मला हे तर कॅमेरामध्ये सांगा, सगळ्यांना पोचते.
आता पोरीकनी नाही मी दिलेला आहे,
हा
माहिती आहे ना.
होय होय.
लहान मुली टेबलावलं काम चांगलं करतात आणि पोरं उंडग्या फिरत्यात आणि पळवून पोरी नेत्यात, चांगली म्हणत्यात आणि मारून टाकत्यात.
हम्म बरोबर आहे. हा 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 बरोबर.
आणि अभयारण्यात नाही तर आता हे आंबोली घाटात देव जळ थळ भरून उरलेला आहे.
टाकत्यात, हा टाकत्यात ते. बरोबर बरोबर. देव बघतोय सगळं.
आकाशातलं विजाच पडलेल्या सांगितले, पाऊस पडतेला सांगितला, आणि काय सांगायचं.
हा बरोबर बरोबर बरोबर.
पोरांना सल्ला दे.
हे छोटं घर आहे आणि हे मोठं घर आहे.
हम्म हम्म बरोबर आहे.
ए कोल्हापुरापर्यंत एकदी येशीला मला सोडायला?
येणार की, येणार की.
हा, जाता येता उतार.
हा
कोल्हापुरात जेवण खाणं आंघोळी चुकून मिळणार. आमच्या पोरी कोल्हापूरला आहे, नाती पोरी आहेत.
होय हा हा. व्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.